हाय सर्वांना, तर गुड काय म्हणायचं इव्हिनिंग झालेलं आहे. तर साडेपाच वाजून गेलेत, पाच मिनिट झालेत वरच. तर माझ्या हाय सर्वांना गुड इव्हिनिंग. बघा वाजले साडेपाच. काय बरं, तर चालू आहे तयारी, मेहंदी वगैरे काढायला लागलेत बघा नवरीबाईला. तर वरती आम्ही काय गेलीच नाही, लग्नाला गेले होतो. तर सेविकाच्या मुलीचं, अंगणवाडी सेविकाच्या ताईच्या मुलीचं ल मुलाचं लग्न होतं, त्यामुळं आम्ही तिकडं गेलतो. तर मी तीच साडी ठेवली बघा, व्हिडिओ म्हणजे काय तिथं नाही बनवला. तर असं ती साडी घातली आणि घातली होती तर काढलीच नाही मी लग्नासाठी गेल्यामुळं. म्हणलं आता जाऊ दे. सांगोल्याला पण जायचं होतं मला पैंजणसाठी आणि काम पण होतं, तर काही जाणं झालं नाही. आता हिने जाणार आहेत बैठकीला, त्यामुळं बघा नाही जाणार. तर झालं की नाही तुमचं चहा वगैरे? आमचा चहा वगैरे झाला. तर शंभू पण जाणार आहे बघा, चार तारखेला लग्न आहे आणि पाच तारखेला आमचा शंभू जाणार आहे कॉलेजला त्याच्या कोल्हापूरला. तर त्यामुळे तिकडे त्याची बॅग वगैरे मी भरून ठेवली आत्ताच, सगळं जे काय आहे ते. आणि मी नवरीबरोबर राहणार आहे ना, त्यामुळं मग येते जावरायचं कुठं. आणि दुसऱ्या दिवशी लगेच तो जाणार आहे. त्याची पूर्वतयारी सगळी मी अगोदर करून ठेवली, कारण परत उद्या पण नाही होणार. उद्याच्याला गावदेव आणि नवरीला पण घ्यायला येणार आहेत. उद्या हळदी आहेत आणि साखरपुडा तर एकच आहे, त्यामुळं बघा काय म्हणते तर लवकरच येणार त्यांनी, त्यामुळे सगळं इथल्या लवकर. मग उद्याचा दिवस काय भेटतच नाही, म्हणून आत्ता आवरून ठेवलं त्याचं. तर कपडे वगैरे त्याची काय मेडिसिन वगैरे सगळं त्याने बाहेर काढलं होतं, सगळी कपडे वगैरे धुतली होती, सतरंजी वगैरे. तर म्हणलं आता चला ते सगळं त्याचं पॅक करून ठेवावं. अजून त्याला वह्या आणि पेन आणायचे तर तर ते तेवढं आणतील ह्यानी येताना दुकानातनं. आणि म्हणलं मग आवरून ठेवा. पाण्याची बॉटल एक त्याची रिकामी ठेवायचे सॅकमध्ये त्याच्या, नाहीतर इथंच राहील. मागच्या वेळेस पण तसंच झालं. तर म्हणलं आता व्हिडिओ बनव. तर दुपारी लग्नात पण काय बनवता झालं नाही, कारण वेळेच एक पंधरा मिनटं पण नव्हती राहिले शिल्लक. लगेच अक्षरा चालू झाला, आम्हाला लई झा वेळ झाला जायला, त्याच्यामुळं बघा नाही मग काढलं. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे काहीतरी बनवायचा आणि मेहंदी पण काढायची हातावर. तर बघूया आता कसं होतं, आज होतं का उद्या होतं काढायचं. तर उद्या तर हळद आहे, त्यामुळं आजच काढायला लागते सगळ्यांना मेहंदी. काय करते तू? काय नाही ते तसं
तुला सांग.
बरं आहे काय?
नाही, ते कोंबडीचं आहे, चांगलं दिसते कोंबडी. पोरानं मेहंदी कशी लावली मोबाईल कसं काढलाय तू?
बस काढ काढतेच.
असं ह्याच काढलंय का?
हां काढ घे तुला.
ना अजून मग
आणि तायडी बी
उजवा पाय ठेवून.
तेव्हा आल्याच फोन करा हो.
हा.
हा, ती आली का फोन करा.
हम्म तांदळावर पाय ठेव.
मग दोघीला भरून जातो लगेच मी, झालं.
हम्म
बस.
मी इथं असते, चौघाला इथं असते.
बस.
आणि त्या अजून नवरीला भरायला जायला हजार आहे, मग ती घरला.
रेशन कार्ड घेऊन ये, तीन महिन्याला माल एकदाच मिळणार आहे आणि सह्या करायची.
तू कर, तू कर बघ.
हा तायडीन तू फोन केल्यावर पण येताना रेशन कार्ड घेऊन या.
बरं हा कर, वहिनीला गोळ करायला कर काकीला फोन.
हा.
हा दादाला घेऊन ये.
या म्हणा.
हा घालू दे मग त्याला उशीर आहे.
लगेच त्यांना
थोडा काय नवरीला एवढा मोठा भरायचा का म्हणते ते. हम्म. एवढा मोठा म्हणलं तर
बघा मेहंदी नवरीची आमच्या पूर्ण कोपरा. सर्वांना बघा तर वाजले तर सव्वा पाच आणि नवरी बाई चाललेली आहे.
नाण्याला सुट्टे पैसे नाही, दोनशे रुपये नोट आहे म्हणा.
तर आम्ही आवराले तिचं जाय जायला तिला घालवण्यासाठी. तर बघा तुम्ही आता नक्कीच व्हिडिओ.
हा, तू घरी आलाय का?
पाय वगैरे धुवायचे तिचे. तर आलेत नाही पाहुणे.
त्या नाण्याला कपडे
तर बघा नवरी आलेली आहे, श्रावू आली आमची पाठीमागं. व्हिडिओ काढते, फोटो. आले तो है का है का है का है का है का
ए आवरा गावरा
ती पाट घे मग बाहेर तिथं तांब्या पाट चल.
काढ. पंच पाय देते काय मला जरा आधी एक मिनिट.
वाढले कुंकूच. मम्मी रडायला लागले, इमोशनल झालेली.
काय तू का
ए आणि ते
लिंबू रुमालातच बांधायचं.
नंतर घाल. ती पदर राहू दे. ती ठेव काढून ठेव साईडला. ती ग- परत तिथे गेल्या लावा, तिथे घेऊन जाऊ तिला.
जावा सरळ घेऊन सारखं.
अहो त्यांनी काय नाही हे करायला चालू पंच पाय देत नाही काय?
ए पंचबाळा ना इकडं.
हा हे बघा, हाय इथं, चला तुम्ही आता.
हाय हाय इथं हाय.
हाय की.
हाय पाणी आहे.
या इकडे ताई. आम्ही इधर फळा.
लावा लावा लावा.
नाही म्हणलं समोर नको कोणाची काय नाही, मी शब्द घेतला.
तोंडात घालाय साखर.
ए कोण का बकरा रडायला.
ए तुम्हीच रडायला लागल्यानंतर कसं राह हो वहिनी.
चाललेलो आहे हळदीसाठी. तर ब्रिज वर आलेलो आहे. इथं राधाताई राधाताई इकडे बघा, हाय करा. तर स्मरण लावलं ना तुम्ही वेगळं दिसतं. तर इकडं अनु अनु हाय कर. तर इकडं इकडं भाभी आहेत, तिकडं आमच्या आत्तीबाई बसलेत सगळ्या पाठीमाग, सगळ्या आत्या बसलेत पाठीमाग.
हो बाई, हाय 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 बाय. आमचं
आणि इकडं खूप मोबाईल पडेल खाली माझा.
हाय असं करते.
भाभी इकडं बसलेत बघा, आणि तिकडं त्या ताई बसलेत.
हा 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 असं करा.
तर आम्ही असंच हळदीला चाललेलो आहे.
हा हा मोर आमचा आबा मामा
इकडं बघा असं चालू व्हिडिओ.
लय लांब.
होय अगं दर्शन झालं
आम्ही तिकडं का मंदिरात
दर असतो मंदिराकडे जर बाई सोन्या गेल
एक एक किती लांब एक एवढं एवढं लेकरू घेऊन होय, होय.
बंद कर बंद कर.
धरू दे तुला कुठलं वाटतं ते काढ.
केली. होय होय होय. लांब दिलेल्या लांब दिलेल्या पोरी.
पोरगं तर लय बोलते
त्या दिवशी आम्ही बार्शीला गेलतो, ते बसली देवाचं मंदिरात जवळ रंजना माने आज वारली बघ की.
काय वारल्यात माणसं आदळा यांचं माती म्हणून तिला आमची वारी बहुतेक आता वारी आली.
काय काय माहिती काय तायडा बाळातीन झाले का म्हणते काय काय
बाबूल पण येलो येलो घातला, बाबीने पण येलो येलो घातलाय म्हणून.
हो समोर वर. सारखं पदूर जाता मोर सारखी बायकात बोलते पदूर मग काय
गाणं म्हणायचं.
ऐका की तुम्ही गाणं म्हणणार, आम्ही सारखं वय समोर म्हणणार, सारखं
करावं. हा
नाही, साईड पिनच करून ठेवायची कशाला
तीच म्हणणार.
हा तशी
आपले बाय बाय
आता झालं.
आमचं का
शाळा पोरीची दात वाढते एकदा.
आज झालंय ना लग्न, लांब आहे त्यांची ना.
आठ तारखेला
आठ तारखेला. पिल्या नीट बस, सोडून दे नीटच.
हा तू
नवरीचं किती? अयो दगड वाटतंय सगळ्याला.
करा ग पुरे जरा.
साठी आमची नवरी बाई अशी तयार झालेली आहे आणि इथं भाभी पण तयार झाले मस्त. ए राधा हात काढ ग. हा.
मंत्राक्षत समर्पयामि.
मंत्राक्षता मंत्राक्षता समर्पयामी. नमस्कार. ओम शांती शांती. तांब्याला पाणी शिंपडा. वरुणदेवता भ्यो नमः, कुलदेवता भ्यो नमः, स्थानदेवता भ्यो नमः, ग्रामदेवता भ्यो नमः, वास्तुदेवता भ्यो नमः, श्री गंगा.
होय, लय गरम असलं गार करा, गार करा. ए रुद्र, ए रुद्र. नवरीचं हळदीचं लुक आहे तयार चालू आहे. मॅडम आवरायला लागले. तर तर इकडं कोमल आहे. इकडं माझे श्राव कशावरले बघू काय कर. तर इकडं आमच्या आत्या, इथं सोना बसले, इथं राधाताई आहे. राधाताई इकडं बघा. तर फोटो काढायचा टाइम आहे, लिपस्टिक लावायची चालू आहे.
पाचव्या पानादा चौथ्या पाचव्या पानादा हळदाई सुकुजी लागली, हळदाई सुकुजी लागली आणि लागली हळदाई लागली. अंड्या सोन्याच्या कुदारी उकडीली, अंडे बुरडा घरचा दुरडा, अंडे बुरडा घरचा दुरडा, त्याने हळदाई येळीली त्या जाई शेवंतीच्या कळ्या, जाई शेवंतीच्या कळ्या, आधी हळद.